जैन बोर्डिंग हाऊसच्या जमीन विक्री प्रकरणाने पुण्यासह संपूर्ण राज्याला हादरवून सोडलं. या प्रकरणाने फक्त एका जागेच्या विक्रीचं नाही तर ऐतिहासिक वारसा समोर आला, अनेकांच्या धार्मिक भावना दुखावल्या आणि याबरोबरच राजकीय षडयंत्र रचलं गेलं. सेठ हिराचंद नेमचंद दिगंबर जैन बोर्डिंग हॉस्टेल पुण्याच्या मॉडेल कॉलनीत एकोणीसशे साठ पासून चालणारं हे वसतिगृह, ज्याने हजारो विद्यार्थ्यांना शरण दिलं. सुमारे साडेतीन एकर जागेवर बांधलेलं हे हॉस्टेल आणि one zero zero eight Shri भगवान महावीर दिगंबर जैन मंदिर हे जैन समाजाचं अभिमान आहे. पण गेल्या काही दिवसात या जागेच्या विक्रीने संतापाची लाट उसळली. ट्रस्टने आर्थिक अडचणींमुळे ही जागा गोखले बिल्डर्सला दोनशे तीस कोटी रुपयात विकण्याचा निर्णय घेतला. नवीन हॉस्टेल आणि मंदिर बांधण्याचं आश्वासन दिलं, पण समाजाने म्हटलं विक्री नाही, वारसा जपा. त्यामुळे राजू शेट्टींसारख्या नेत्यांनी आंदोलन उभं केलं, तर शिवसेनेचे नेते रवींद्र धंगेकरांनी भाजपाचे नेते मुरलीधर मोहोळांवर आरोपांची मालिका सुरू केली आणि यामुळे धंगेकरांवर राजकीय फायद्याचे आरोप झाले. या सगळ्यानंतर या प्रकरणाचा कोर्टात खटला, मोर्चे आणि आता बिल्डरने रद्द केलेली डील. एकूणच हे प्रकरण नेमकं कसं सुरू झालं, काय घडलं आणि आतापर्यंत काय झालं, सगळं सविस्तर समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. मंडळी, जैन बोर्डिंग प्रकरणाची सुरुवात पाहायला गेलं तर दोन हजार चोवीसच्या शेवटी सेठ हिराचंद नेमचंद स्मारक ट्रस्टला हॉस्टेलची इमारत जुनाट झाली आणि आर्थिक अडचणी वाढल्या. अडीचशे विद्यार्थ्यांसाठी चालणाऱ्या या वसतिगृहाचा खर्च भागवता येत नव्हता. त्यामुळे ट्रस्टने पुनर्विकासाचा निर्णय घेतला, तो म्हणजे जागा Gokhale landmarks L L P या बिल्डरला देऊन लक्झरी रेसिडेन्शियल आणि रिटेल प्रोजेक्ट उभारायचा आणि वन पॉईंट सिक्स मिलियन चौरस फूट क्षेत्रात अपार्टमेंट्स सात कोटींपासून सुरू करायचं. या बदल्यात ट्रस्टला एक्कावन्न हजार चौरस फूट नवीन हॉस्टेल आणि मंदिर विस्तार मिळणार होतं. डीलची किंमत होती दोनशे तीस कोटी रुपये, पण ट्रस्ट डीडमध्ये विक्रीची परवानगी नव्हती आणि इथेच खरं तर वादाची पहिली ठिणगी होती. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये ट्रस्टने मुंबईतील धर्मादाय आयुक्तांकडे विक्री मंजुरीसाठी अर्ज केला. एप्रिल चार दोन हजार पंचवीस रोजी मंजुरी मिळाली. यानंतर समाजात थोडी कुजबूज सुरू झाली, पण मोठा आवाज नव्हता आणि इथेच वाद सुरू झाला. मे दोन हजार पंचवीस मध्ये जैन समाज आणि माजी विद्यार्थी संघटना जागी झाली आणि याला विरोध केला. त्यांचं म्हणणं होतं की ट्रस्ट डीडमध्ये विक्रीची परवानगी नाहीये, ही जागा दान धर्माची आहे. जैन बोर्डिंगची जागा एकोणीसशे अठ्ठावन्न साली हिराचंद नेमचंद दोशी यांनी सार्वजनिक ट्रस्टद्वारे मुलांसाठी वसतिगृह आणि धर्मशाळेकरिता त्यांनी ही जागा दान दिली होती. त्यामुळे विक्री नाही, वारसा जपा असा नारा देत आणि आर्थिक अडचणी हा बहाणा आहे असा आरोप केला.
खरं तर त्यांनी आयुक्तांकडे चौकशीची मागणी केली. ट्रस्टने बिल्डरशी संगनमत केलंय या कारणाने ट्रस्टी चकोर गांधींनीही विरोध केला आणि राजीनामा दिला आणि या जमिनीच्या विक्रीवरून वाद निर्माण झाला. जैन बोर्डिंगची संपूर्ण तीन एकर जागा गहाण ठेवण्यात आलेली असून या जागेत असलेलं जैन मंदिर देखील आता गहाण आहे. शिवाय सत्तर कोटी रुपयांच्या कर्जापोटी संपूर्ण जागेवर आता बँकेचा बोजा चढवण्यात आला असल्याची माहिती समोर आली. पण खरं तर सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये वाद तेव्हा भडकला जेव्हा तेवीस तारखेला एका न्यूज पेपरने बातमी छापली. यानंतर सत्तावीस तारखेला माजी खासदार राजू शेट्टींनी चतुर्शृंगी पोलिसात तक्रार दाखल केली. त्यांचा आरोप असा होता की हे सगळं आर्थिक अडचणींचा बहाणा आहे, ट्रस्टींनी बिल्डरशी संगनमत केले. शेट्टींनी शहाऐंशी जैन संस्थांसोबत बैठक घेतली आणि आंदोलनाची हाक दिली. या कंपनीत खासदार मुरलीधर मोहोळ यांची भागीदारी असल्याचाही आरोप त्यांनी यावेळी केला. याचवेळी शिवसेना शिंदे गटाचे नेते रवींद्र धंगेकर यांनी खासदार मुरलीधर मोहोळ यांच्यावर आरोप केले. धंगेकर यांनी मोहोळ यांच्यावर राजकीय फायद्याचा आरोप केला. चौदा तारखेला मोर्चाची घोषणा आली. सतरा तारखेला हजारो जैन अनुयायी, संत, विद्यार्थी आणि शेट्टींसह सकल जैन समाजाने हॉस्टेलपासून कलेक्टर कार्यालयापर्यंत मोर्चा काढला. बॉम्बे हायकोर्टात माजी विद्यार्थी संघटनाने याचिका दाखल केली, विक्रीला स्थगिती मागितली. एकवीस तारखेला धर्मादाय आयुक्तांनी जैसे थेचा आदेश दिला आणि आज सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला या प्रकरणाला नवीन वळण मिळालं. गोखले बिल्डर्सने ही डील अखेर रद्द केली आणि दोनशे तीस कोटी परत करण्याची मागणी केली. शेट्टींनी ही पुष्टी केली, पण म्हणाले ट्रस्टने त्यांची जमीन विक्रीची कारवाई रद्द करावी आणि शेतकऱ्यांचे पैसे परत करावे, अन्यथा आंदोलन सुरूच राहील. आता जैन समाजाच्या एकजुटीने विजय मिळवला खरा, पण न्यायाची प्रक्रिया सुरूच आहे. या प्रकरणात पुढे आता काय होईल हे पाहणं महत्वाचं असणार आहे. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.